हॅलो गुड मॉर्निंग सर बोलतोय चंद्रपूरवरून बोलून राहिलो सर राजूरकर हा बोला सर विनायक बांगडेला तिकीट झाली सर जायर काय सर आपला कॅन्डिडेट फ्युअर आहे ना सर महाराष्ट्रामध्ये अशी एकही जागा नाही सर चंद्रपूर मध्ये शुअर आहे ना सर तुम्ही जे म्हणताय तिकडे मुकुल निघाशी बोलून घ्या माझ्याकडून पूर्ण समर्थन आहे पण काय इच्छा लोकांना साहेब समजत नाही साहेब आम्ही पूर्ण साहेब मी म्हणून नाही सर विनायक बांगडे बरोबर आहे मी पण मी तुमच्या बरोबर आहे या सगळ्या विषयामध्ये समजू द्या मुकुल वासने काहीच नाही सर तुमच्या पुढे काहीच नाही सर तुम्ही पूर्ण महाराष्ट्र सांभाळता सर मुकुल वासनी माझ्या इथे कोणी ऐकायला तयार नाही खूप प्रयत्न केला मी सुद्धा राजीनामा द्यायच्या मनस्थितीमध्ये बोलून घ्या तिकडे वासनिकांना सांगून दे साहेब खूप परेशान आहे साहेब तो शीट क्लिअर आहे ना साहेब यांना जड जाता काय जाते माहित नाही साहेब तुम्ही जरा बोला आमची बाजू मांडा वडि टीवार सांगा बाजू मांडायला वडिटिव्ह वडेट्टीवर साहेब होसंडी ज्या मागे लागले काहीच नाही ते आता होसंडीला या सीटचा फायदा सर होसंडी साहेबांना आहे ना आणि मानिकराव ठाकरेना ना सुद्धा आहे आम्ही काय बोलणार सर साधारण कार्यकर्ते सर आम्हाला काही सुभाषभाऊ सांगितलं नाही नाही आम्हाला वडेट्टीवर ना सांगितले आमच्या मनातली तळमळ आहे साहेब तुमची आणि माझं मत सारखं पण करू काही माझं ऐकत नाही अशी परिस्थिती नाही सर तुम्ही महाराष्ट्र एवढे सर मोठे पदावर आहेत ना सर जे करायचं बोललं पाहिजे आता काय सर काय करणार आहे सर तेवढी मोठी शीट सर, सर जाणार जा ना सर हो मी रडू शकत नाही समजाल पाहिजे बांगडे किंवा काय आहे सर मला ने ने सर काहीतरी चेंज करा सर बेटा बांगडे सांगायला सांगून काही फायदा नाही ना सर त्यांना समजायला पाहिजे तिकीटच नव्हती गेला साहेब पाहिजे एवढी मोठं खासदार क्षेत्र आहे साहेब மார்கு சார் தேங்க்யூ